बातमी अपघातासंदर्भात. पिकअपच्या धडकेत बापाचा मृत्यू झालाय तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. परीक्षेवरून घरी परतताना बाप लेकीवर काळानं घाला घातलाय. सीईटीचा पेपर देण्यासाठी ही मुलगी गेली होती. दुचाकीला जोरात धडक बसल्यानं बापाचा जागीच मृत्यू झालाय तर मुलगी ही गंभीर जखमी झाली आहे. मुलीवर उपचार सुरू आहेत. सीईटीची परीक्षा देण्यासाठी ही मुलगी गेली होती. परीक्षा देऊन घरी परतत असताना हा अपघात झालेला आहे. पिकअपनं या दुचाकीला धडक दिली. या दुचाकीवरती बापलेक होते. यामध्ये वडिलांचा मृत्यू झालेला आहे तर मुलगी गंभीर जखमी झाली आहे. मुलीवर आता रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मागून येणाऱ्या पिकअपनं दुचाकीला जोरात धडक दिली आणि या अपघातामध्ये वडिलांचा मृत्यू झाला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नरेंद्र बट्टाव आपल्यासोबत जोडलेले आहेत. नरेंद्र, नेमका हा अपघात कसा झालेला आहे, त्या मुलीची आता प्रकृती कशी आहे?
हो, नक्कीच जगदीश, आपण बघितलं की नुकतेच 12वीचे पेपर संपले असून सीईटीचे पेपर देण्यासाठी सटाणे येथील प्रिया ही आपल्या वडिलांसोबत नाशिक येथे गेली होती. पेपर सुटल्यानंतर ती घरी परतत असताना नाशिक जवळील पिंपळगाव बसवंत या टोल नाक्यावर विरुद्ध दिशेने पिकअप गाडी आली असता त्या पिकअप गाडीने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिल्याने यात तिचे वडील दीपक आहेरे हे जागीच मृत्युमुखी झाले असून प्रिया ही गंभीररित्या जखमी झाली असून तिच्या पायाला दुखापत झाली आहे. जगदीश
जी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.